हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. वजनवाढीची समस्या जरी कॉमन असली तरी प्रमाणापेक्षा जास्त वजन वाढलं की त्यापासून आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो. पहिल्यांदा एक्सरसाइज करत असाल किंवा ज्यांचं जास्त वजन वाढलं आहे त्यांना हेवी एक्सरसाइज करायला जमत नाही, त्यांच्यासाठी असं घरी बसून हलके फुलके व्यायाम एकदम बेस्ट आहेत. कारण शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम तर आहे. चला तर सुरुवात करूया पहिल्या व्यायामाला. त्यासाठी असं खाली बसून घ्या, दोन्ही तळपाय आहे ते असं जॉईंट करून घ्या आणि दोन्ही मांड्यांचं अंतर आपल्याला इतकं ठेवायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात समोर घ्यायचं आणि आपल्याला असं समोर जायचं आहे आणि मागं खिचायचं, समोर आणि मागं. यामुळे काय होतं, पोटावरती खूप सारा प्रेशर पडतो, कमरेची देखील छान एक्सरसाइज झाली आणि आपल्या हिप्सवरही असर दिसतो. त्यामुळं तिथं साठलेली चरबी कमी होते आणि आपल्या मांड्यांचे जे थायफॅट आहे लटकलेलं ते देखील पूर्णपणे कमी होतं. ते एका व्यायामामुळे आपल्या पूर्ण शरीरातली चरबी कमी होत असेल तर असे व्यायाम करायला काहीच हरकत नाही. प्रत्येक व्यायाम हा एक एक मिनिटाचा असू दे, रिझल्ट म्हणाल तर तुमच्या म्हणण्यासारखं नक्कीच भेटू शकतो. मात्र व्यायामामध्ये अजिबात गॅप वगैरे हाणू नका, रोजच्या रोज असा व्यायाम करा आणि फिट राहा, कारण फिट राहण्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. आता करूया दुसरा व्यायाम. सेम बसली आहे बघू शकता. त्यानंतर दोन्ही हात आहे त्याच्या मांड्याला टच करायचं आणि आपलं मस्तक आहे ते पायाला टच झालं पाहिजे इतकं आपल्याला वाकायचं आहे. याचा पूर्ण असर आपल्या कमरेवरती, पोटावरती, हिप्सवरती होतो, त्यामुळं तिथं साठलेली चरबी कमी होणार आहे नक्कीच. तसेच ज्यांना पण गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे किंवा उभं राहून व्यायाम करू शकत नाहीत अशा व्यक्तींसाठी बसून व्यायाम पण खूप महत्त्वाचा आहे. बसून व्यायाम केल्यामुळं तुमचं वजन कमी होऊ शकतं, पूर्ण शरीरातली चरबी वितळू शकते. मात्र रोजच्या रोज असा व्यायाम केला पाहिजे. हा देखील व्यायाम तुम्हाला एक मिनटं करायचा आहे. करायला सोपा आहे, प्रत्येकाला जमतो आणि असे बसून तर एक्सरसाइज आहे जे तुम्ही टी व्ही बघतसुद्धा सहज करू शकता आणि वाढलेलं वजन कमी करू शकता. कारण सोप्या एक्सरसाइज करूनच स्वतःला फिट ठेवायचं आहे. कारण फिट राहण्यासाठी कोणत्या जिमला जायची सुद्धा गरज नाही, फक्त मनावर घ्या आणि रोज असा व्यायाम करा. आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसली आहे, दोन्ही हातांची अशी गाठ मारायची आणि असं आपल्याला गोल फिरून घ्यायचं आहे, उजवीकडूनही आणि डावीकडूनही. ते पूर्ण शरीरातली चरबी वितळण्यासाठी हा व्यायाम एकदम बेस्ट आहे. व्यायामामुळे तर आपलं वजन कमी करू शकतो, तसंच निरोगी राहण्यासाठी देखील व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. जसं की आपल्या हृदयाच्या अवतीभोवतीसुद्धा चरबी साचत राहते आणि यामुळेच तर आपल्याला जास्त प्रमाणात धाप लागत असते. मग थोडंसं जास्त चाललात तरी किंवा जास्त पळलात तरी तर तुम्हाला हा त्रास होत असेल ना, जर जास्त धाप लागत असेल तर तुम्ही आजपासूनच का विना पण हळूहळू व्यायामाला सुरुवात करा आणि आपल्या हृदयाला आहे ती निरोगी ठेवा, कारण हृदय आहे ते पूर्ण शरीराला रक्तपुरवठा करत असतं. तर चला दुसरा व्यायाम करूया. तर बघू शकता सेम बसली आहे. एकदा उजव्या मांडीला हात ठेवून आपल्याला मागं वळायचं आहे, एकदा डाव्या मांडीवरती हात ठेवून आपल्याला डावीकडं वळायचं आहे, एकदा उजवीकडं एकदा डावीकडं. यामुळे काय होतं, कमरेवरती आणि पोटावरती पीळ तयार होतो, त्यामुळं तिथं साठलेली चरबी देखील कमी होते, पूर्ण शरीर शेपमध्ये येतं. तर हा व्यायाम देखील तुम्हाला एक मिनिटाचा करायचा आहे.
पोटासाठी जसं जेवण महत्त्वाचं आहे तसं शरीरासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. जसं की तरुणपणामध्ये शरीराचे लाड करू नका. रोज व्यायाम केल्यानं निरोगी राहू शकता. आज व्यायामाला वेळ नाही दिला तर उद्या हॉस्पिटलसाठी नक्कीच वेळ द्यावा लागतो. म्हणून आता कष्ट घ्या, त्याचं फळ तुम्हाला उद्याही भेटतं आणि आता देखील, कारण व्यायामच आहे जे आपल्या शरीराला घडवतं. रोज असा व्यायाम करूया, हॉस्पिटलपासून दूर राहूया आणि औषध गोळ्याचा जो खर्च आहे त्याच्यापासून देखील बचाव करूया. रोजच्या रोज व्यायाम करा आणि फिट राहा. आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसायचा आहे, त्यानंतर दोन्ही हात समोर घ्या आणि आपल्याला असंच पूर्णपणे वाकायचं आणि पूर्णपणे स्ट्रेट व्हायचं. फुल बॉडी वर्कआउट आहे, यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होते आणि पूर्ण शरीरातील चरबी देखील वितळते. हा व्यायाम देखील आपल्याला एक मिनिटाचा करायचा आहे. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी सेम बसली आहे, दोन्ही हात आहेत पायाला टच करायचं आणि दोन्ही मांड्या आहेत त्याच्या हलवायचं. या व्यायामाचा फायदा म्हणजे आपला पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी आणि मांड्यांना जी लटकणारी चरबी आहे ती वितळण्यासाठी. हा व्यायाम देखील आपल्याला एक मिनिटाचा करायचा आहे. रोज असा व्यायाम करा, फिट राहा आणि छान दिसा, कारण व्यायामाचा फायदा आतून आणि बाहेरून दोन्ही तऱ्हेने होत असतो. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी दोन्ही हात समोर घ्या, उजवा हात आहे तो डावीकडं, डावा हात आहे उजवीकडं, दोन्ही हात वर असू दे, पूर्णपणे वर आणि पूर्णपणे खाली. या व्यायामाचा फायदा म्हणजे फुल बॉडी वर्कआउट आहे. यामुळे पोटावरची चरबी कमी होते, बॉडीला शेप भेटतो आणि परफेक्ट अशी फिगर मिळते. वाढलेल्या पोटाच्या चरबीला वैतागून बरेच जण खाणंपिणं सोडतात, पण खाणंपिणं सोडल्यानं वजन कमी होईल, पण पोटाची हट्टी चरबी आहे ती कमी होणार नाही. त्यासाठी अशा एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. रोज अशा एक्सरसाइज करा आणि फिट राहा.
आता करते पुढचा व्यायाम. सेम बसली आहे, दोन्ही हातांची अशी गाठ मारायची, समोर जायचं आणि तेच हात आहे ते आपल्या पोटाला टच करायचं. यामुळे काय होतं, कमरेची छान एक्सरसाइज होते, त्यामुळे तिथं साठलेली चरबी कमी होते, कमरेचं दुखणं गायब होतो आणि पाठीचा कणा देखील मजबूत होतो. तर हा व्यायाम देखील आपल्याला एक मिनिटाचा करायचा आहे. रोज व्यायाम केल्यामुळं पूर्ण दिवसभरामध्ये एनर्जी मिळते, त्यामुळे व्यायामाला महत्त्व द्यायचं, कारण शरीरानंही फिट राहायचं आहे आणि मनानं देखील फिट राहायला पाहिजे. मन प्रसन्न ठेवला की तुमची प्रत्येक कामंही चांगलीच होतात, त्यामुळे व्यायाम सकाळचा असू दे, यामुळे दिवसभरामध्ये एनर्जी मिळते. दिवसभरामध्ये फ्रेश राहण्यासाठी रोज थोडा व्यायाम नक्की करून बघा, आनंदीसुद्धा राहू शकता आणि वजन देखील कमी करू शकता. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी सेम बसायचं, दोन्ही हात आहे ते असे मांडीवरती टच करायचं आणि आपल्याला समोर असं वाकायचं आहे. त्यानंतर स्ट्रेट व्हायचं आणि आपल्याला असं मागे येऊन आपली मान आहे ती अशी वर करून घ्यायचं. ही एक्सरसाइज दोन्हीकडनं होते, समोरून देखील आणि मागून देखील. त्यामुळे पाठीचा कणा मजबूत होतो, कमरेवरची चरबी कमी होते, खास करून पोटावरती जी हट्टी चरबी आहे ती पूर्णपणे वितळते, पूर्ण शरीराला शेप भेटतो. तर हा व्यायाम देखील आपल्याला एक मिनिटाचा करायचा आहे. व्यायाम केल्यानं तुम्हाला कोणताही आजार होत नाही, याशिवाय तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहू शकता. यासाठी व्यायामाला महत्त्व देणं गरजेचं आहे. रोज व्यायाम केला की तुमचं वजन देखील नियंत्रित राहतं, पण अनहेल्दी पदार्थापासून देखील लांब राहा, नाही तर तुम्ही केलेली मेहनत वाया जाऊ शकते. जंक फूड पूर्णपणे बंद करा, साखर खाऊ नका, पुरेसं पाणी प्या, कोल्ड्रिंक्स पिऊ नका, मसाले पदार्थ खाऊ नका आणि अन्न आहे ते नीट चावून खा. या गोष्टींची काळजी घेतला की तुमचं वजन नियंत्रित राहतं. आता करूया सगळ्यात शेवटची एक्सरसाइज. त्यासाठी सेम बसली आहे, दोन्ही हात समोर घ्या, दोन्ही हातांची अशी गाठ मारा, दोन्ही हात आहे ते पायाला टच करायचं आणि पूर्णपणे वर करायचं आणि ते हात मागे गेले पाहिजे, बघू शकता. तर फुल बॉडी वर्कआउट आहे, यामुळे पूर्ण शरीराला शेप भेटतो आणि वजन कमी व्हायला मदत होते. तर हा व्यायाम देखील आपल्याला एक मिनिटाचा करायचा आहे. प्रत्येकाला जमतात असे व्यायाम करायला, फक्त मनावर घ्यायचं आणि रोज असा व्यायाम करायचं. रोज व्यायाम केल्यामुळे कसं मन देखील शांत राहतं आणि आपलं शरीर देखील निरोगी राहतं. लाखो रुपयांच्या घरात तर सगळीच राहतात, पण आपलं शरीर आहे ते करोडाचं आहे हे विसरून नाही चालणार. त्यासाठी शरीराला निरोगी ठेवणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.